एकदा स्वातीला पुण्याला यायचं होतं. तिची सरकारी नोकरीसाठी एक परीक्षा होती. सोबत कोणीच नसल्यामुळे तिने मला फोन केला आणि म्हणाली, “दादा, मी ट्रेनने येतेय. तू स्टेशनवर ये ना.” मी म्हणालो, “स्वाती, मी तुझ्यासोबतच ट्रेनने येतो. आपण एकत्र पुण्याला जाऊ.” ती खुश झाली. आम्ही गावाच्या स्टेशनवर भेटलो आणि रात्रीच्या ट्रेनमध्ये चढलो. स्वाती दिसायला अतिशय सुंदर. किमान शरीरयष्टी बत्तीस चौतीस अडोतीस असेल. आम्हाला स्लीपर कोचमध्ये दोन बर्थ मिळाले. एक माझ्यासाठी आणि एक तिच्यासाठी. ट्रेन निघाली आणि रात्र गडद झाली. अचानक मध्यरात्री माझा मामा जागा झाला आणि त्यानंतर जे घडलं त्याचा मी विचार पण केला नाही. स्वाती, हो स्वाती माझी बहीण, असं काही करणार याची मला कल्पनाही नव्हती. गावातली ती शांत दुपार होती. सूर्य आकाशात तळपळत होता आणि घरात एक वेगळी शांतता पसरली होती. मी रोहित माझ्या छोट्या घरात बसलो होतो. तसा मी मुंबईला एका छोट्याशा कंपनीत काम करतो. आता दिवाळीच्या सुट्टीत घरी आलो होतो. माझं शरीर जिममुळे मजबूत आणि पिळदार झालं होतं. रुंद छाती, मजबूत बाजू आणि गावातल्या मुलांमध्ये माझी वेगळीच ओळख होती. माझ्यासोबत माझी आजी, बाबा, आई राहत होते. आजीचं वय साठच्या आसपास होतं. मला खूप जीव लावायची. आणि आता दिवाळीच्या सुट्ट्यांसाठी आमच्या घराच्या बाजूलाच माझे काका राहतात, त्यांची मुलगी स्वाती पण आली होती. काकांची मुलगी म्हणजे माझी मोठी बहीण. तिच्या आणि माझ्या वयात फार तर फार आठ नऊ वर्षाचा फरक असेल. समजा मी आता सत्तावीसचा आहे तर स्वाती छत्तीस सदोतीस गाठली होती. स्वातीचे लग्न होऊन आता बारा वर्ष झालीत. तिला एक सात वर्षाची मुलगी आहे, जी लग्न झाल्यानंतर चार वर्षांनी झाली. पण तिचा नवरा महेश लहानपणापासूनच अतिशय आळशी आणि वेंदळा होता. फारसा शिकला पण नाही आणि शरीरानेही कमकुवत आणि ठेंगणा. पण स्वाती मात्र उंचीपुरी धिप्पाड स्त्री. लग्नाच्या वेळी मात्र महेशची तर लॉटरीच लागली. तसं तर महेशला कोण मुलगी देतच नव्हतं, पण काका आणि ते आधीचे नातेवाईक असल्यामुळे हे लग्न जुळून आले होते. स्वाती दिदीला महेश अजिबात पसंत नव्हता, पण घरच्यांच्या पुढे स्वातीचं काही चाललं नाही. मी तर कधीही तिला बघितलं की बघतच राहायचो. मी जसा दहावीत गेलो, ओठांवर हलक्या मिशा यायला लागल्या. माझा मामा पण हालडोल करायला लागला होता. तेव्हापासून मला स्वाती दिदी खूप आवडत होती. गोरीपान होती, दिसायला बरी आणि वरून बी ए शिकलेली. उंची किमान तरी सहा फुटाच्या आसपास. घरात गरिबी आणि दोन बिनलग्नाच्या बहिणी पाठीवर. त्यातच महेशच्या घरच्यांनी महेशची शिक्षणाची, नोकरीची लपवलेली परिस्थिती.
यामुळे ते फसले आणि ती सून म्हणून घरात गेली. म्हणतात ना, लंगूर के हात में अंगूर, तसंच काही महेशसोबत घडलं होतं. माझ्या मते तर दीदी कमाल होती. थोडक्यात सगळीकडे दाबदूब करावे असे उभार. अर्थात दीदीने स्वतःहून कधी काही सहज दाखवले नाही. नेहमीच घट्ट पदर बांधलेला असायचा. एका संस्कारी स्त्रीचे संपूर्ण लक्षण दीदीमध्ये होते. जेवण वाढताना, वाकून झाडू मारताना ती अधिकच काळजीने पदर असा ओढून घ्यायची की काय सांगू. आणि मी स्वाती दीदीला पाहायला मिळणार म्हणून सकाळी दहा ते दुपारी तीन तिथंच असायचो. कामात तिची मदत करणं, मग ते कोणतं पण असू दे, दुकानातून सामान आणून देणं, असे जवळजवळ मी तीन वर्ष राहिलो. त्यामुळे आमचे खेळीमेळीचे संबंध होते. महेश मरियल असला तरी दीदी तारुण्यात मुसमुसलेली, उत्साही आणि हसरी हसरी होती, अगदीच हवी हवीशी. मी पण माझ्या स्वाती दीदीसारखाच उंचपुरा होतो. त्यामुळे ती नेहमी माझ्याकडे कौतुकाने बघायची. मला तर फारच आवडते तुझी उंची, माणसाला कशी शोभते उंची. पण कधी कधी मलाही तिची नजर वेगळी जाणवायची. तिच्या मनात माझ्याविषयी कौतुक आहे का आकर्षण कळायला काही मार्ग नव्हता. कळायला लागल्यापासून माझ्याही अपेक्षा येत जात होत्या. दीदीला त्याची काही कल्पना असेल असं मला कधी वाटले नाही, अपेक्षाही नव्हती. महेशच्या शिक्षणाचे आणि त्याबरोबर नोकरीचे तीन तेरा वाजले असल्याने तिने बिचारीने मग पूर्ण संसाराची जबाबदारी उचलली. ते तिला भागच होतं म्हणा. महेशकडे चार एकर बागायती शेती होती. त्या शेतीमध्ये चांगली मेहनत करायची आणि भरपूर पीक पाणीही व्हायचं. सोबतच तिला असं मोठ्या स्पर्धा परीक्षांची आवड असल्याने ती अभ्यास पण करत होती. महेश मात्र आपला तसाच सलग बायकोच्या म्हणजे स्वाती दिदीच्या हातच्या शिव्या खायचा, कारण संसारात या पट्ट्याचं पाहिजे तसं योगदान नव्हतं. शिवाय हा तेही करत नव्हता ज्याची फार गरज लग्न झालेल्या महिलांना असते. या सगळ्यांमुळे महेशबद्दलचा कडवटपणा मात्र कधीच तिच्या मनातून गेला नाही. जशी ती बाहेरच्या जगात वावरू लागली तसा तिचा स्वतःबद्दल आत्मविश्वास आणि महेशबद्दलचा राग दोन्ही वाढला. एक दिवस माझी मावशी आली होती गावावरून. संध्याकाळी माझ्याच घरी दीदी आणि संगीता मावशी गप्पा करत होत्या. मी तिथंच त्यांच्या मागे खाटीवर त्यांच्याकडे पाठ करून गुपचूप त्यांच्या गप्पा ऐकत होतो. नेहमीप्रमाणे स्त्रिया स्त्रिया मधल्या गप्पा गमती झाल्या, जसं की चुगली करणं, कोणाविषयी पाठीमागे वाईट बोलणं. मग मात्र मावशी आणि दीदीच्या गप्पा खाजगी होत गेल्या. त्या दोघी एकदम फ्रेंडली बोलत होत्या. नवऱ्याचा विषय निघाला तर मावशी पोपटावानी बोलायला लागली, बया माझा नवरा सर्जेराव पंचेचाळीसचे झालेत, पण अजूनही काय सांगू, जवान मुलाला लाजवतील असं आहे त्यांच्या मोठा स्वभाव. मला सोडून तर एक दिवस पण राहत नाही. मी त्यांना घरात दिसले नाही की संगे संगे इकडे ये, दिवसभर मला त्रास देतात.
तुझं कसं छान चाललंय ना ग पोरी? आता मावशीने दीदीला विचारलं तर ती मावशीला म्हणाली, छान, तुम्हीच लग्न करण्यासाठी मला होकार द्यायला लावला ना, बरं झालं त्याने मला एक मुलगी दिली, हे माझे नशीबच म्हणायचे, नाहीतर त्याच्याकडून काही होत नाही. मी हे सगळं गप्प बसून ऐकत होतो. हे तर समजलं होतं की दीदी सुखासाठी आणि जीवनातील आनंदासाठी आतुर होती, पण एकाएकी मी पण दीदीसाठी काही करू शकत नव्हतो. दीदी एकदम शिस्तबद्ध आणि रागीट स्वभावाची होती. मला वाटलं आपण काही वेगळे बोललो तर कानाखाली खावी लागेल, कारण नवऱ्यात एवढी कमतरता असून स्वाती दीदीने कोणत्याही दुसऱ्या पुरुषांकडे बघितलं पण नाही. मग माझी हिंमत कशी होईल बोलायची? म्हटलं करायला जाऊ कर्म आणि होईल कांड. त्यामुळे योग्य वेळेची मी वाट पाहत होतो. तशी स्वाती दीदी महेशच्या घरी नांदत तर होती, कारण आईबाबांकडे जाणं बिचारीला शक्य नव्हतं. पण महेशबद्दल कायम वाईट आणि घालून पाडून बोलायची आणि त्यात तिचा दोषही नव्हता. मला तर खात्री होती की ती त्याला अंगाला हात पण लावू देत नसणार. तिच्या वागण्यावरून ते लक्षात येतच होतं. महेश उगाच तिच्या जीवावर निर्लज्जपणे जगत होता आणि त्याची त्याला पूर्ण जाणीव होती. पण त्यामुळे घरात आता सगळे निर्णय स्वाती दिदीच घ्यायची. सासू सासरेही मुलांमुळे तिचे निर्णय मान्य करत होते. महेशला पसंत नसले तरी आता ती सलवार कमीज घालून शेताला जायची. तिच्या संसारातला कर्ता तीच होती. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम केल्याने वागण्यात आत्मविश्वास, एक उघडपणा आला होता. घाबरायची नाही ती कुणाला. मित्रांनो, आता तुम्हाला महेश आणि स्वाती दिदी याचं कॅरेक्टर तर लक्षात आलं असेल. चला तर तुम्हाला मी घेऊन जातो आपल्या खऱ्या कथेकडे. जसं मी सांगितलं, मी दिवाळीच्या सुट्टीत एक दोन महिन्यासाठी घरी आलो. जेव्हा मुंबईतून बसमध्ये बसलो तेव्हाच मी आधी माझ्या घरी फोन केला आणि मग महेशला केला. पण फोन स्वाती दिदीने उचलला. मी सगळे कसे आहेत चैन खुशाली विचारली. दीदी पण छान नाजूक आवाजात बोलत होती. तो आवाज ऐकून खाली आपला धोंडू मामा उठून उभा झाला होता. तिच्या त्या आवाजात एक खिचा होता. नंतर मी म्हटलं, जवाईबुवा कुठं आहेत दीदी? आ कुठं असणार, इथंच कुठंतरी तोंड मारत असेल, रिकाम्या लोकात बसून रिकाम्या गप्पा करत असेल आणि काय. थोडंच बोलून आम्ही फोन ठेवले. सकाळी सकाळी पाचच्या सुमारास बसने मला गावाला सोडलं. मी गाडीतून उतरलो आणि सरळ घरी निघालो. माझ्या घराजवळच्या वाटेवरच महेशचं घर होतं, म्हणून माझ्या घरी न जाता मी युटर्न मारून सरळ स्वाती दिदीच्या घरी आलो.
खूप दिवसांनी सकाळी सकाळी दीदीला भेटायला गेलो तर समोरच्या व्हरांड्यात एका पाटावर बसून म्हशीचं दूध काढत होती. वर हात ताणून, पण दोन्ही हात वर गेल्याने साडीचा पदर मानेशी गोळा होत होता. पूर्ण पोट उघडे पडले होते. पोटाला घळ्या पडलेल्या होत्या. पूर्वीच्या प्रेग्नेन्सीमुळे आलेल्या स्ट्रेच मार्कच्या हलक्याशा फिकट उभ्या रेषा दिसत होत्या. तिचे ते रूप बघून मलाच माझ्यात हालचाल जाणवली. मी बहुधा इतका त्या क्षणाला मग्न झालो होतो की स्वाती दिदी महेशला देत असलेल्या शिव्या पण दूरवरून ऐकू येत नव्हत्या. मी गप्प मागे उभा होतो. तेवढ्या दिदी मोठ्या आवाजात म्हणाली, एक काम होत नाही तुमच्याकडून आणि माझा हात पण दुखतोय मेला. या ना हो, कुठे आहात? मी घराकडे बघितलं. कोपऱ्यातून आरामात शांत झोपलेला महेश दिसत होता. मी म्हटलो, दीदी दे मला, मी करतो. अचानक आवाजाने थोडी दुचकून मागे माझ्याकडे वळून वरती बघत स्वाती म्हटली, अरे तू केव्हा आलास? हे बोलतानाही स्वाती काम करत असल्याने माझी नजर अजूनही तिथेच अडकली होती. मी तिला बघताच बघतच राहिलो. माझं कुठं लक्ष आहे हे दिदीनं हेरून गडबडीने पदर सरळ केला. एकच तो मला आणि तिला एक नजर करणारा क्षण. तिला बहुधा कळले असणार मी कुठे पाहतोय ते. मी गोंधळलो तशी दिदी समोर आली. मला हसत म्हणाली, चांगलाच उंचपुरा झाला आहेस की एका वर्षात. माझ्या नवऱ्याला फक्त बसून खायला हवं. बघ ना, मी केव्हाची सकाळपासून एकटीच काम करते. मी इथं काम करते आणि ते बसलेत आलिशान महाराजावानी. बाई, कसा माझ्या नशिबी आला हा खोटा सिक्का. महेशला बोलून झाल्यावर तरीसुद्धा तो जाग्यावरून हलला नाही. वर दिदीनी माझ्याकडे मान फिरवली. म्हणाली, आता तू काय बघत उभा आहेस, मदत तरी कर की पटकन. जरा हे बाटली घे आणि काढ दूध. माझ्या नवऱ्याकडून काही होणे शक्य नाही. माझी प्रशंसा करून आत्ताच मला एवढा दर्जा दिला. माझे ते गुण सांगितले जे मला पण माहीत नाही. त्या गुणांमुळे थोडा मानात येऊन मी पटकन बाटली घेतली आणि कामाला सुरुवात केली. पण लोक जशी बसतात तसं बाटली दोन पायाच्या मध्ये घेऊन मला दूध काढणं जमत नव्हतं. बसून पाय गळून पडतात की काय मला वाटत होतं. त्यात जरा जास्तच मी डगमगलो. मी तोल सावरला आणि दिदीनेही पटकन पुढे होत दोन्ही हातात पकडून मला स्थिर केलं. आता त्या गडबडीत तिचा पदर आला हातावर. मी मी परत खाली वळलो खरा, पण मला बरंच काही दिसलं. दीदी माझ्याकडे बघते, त्यात मला नजर हटेना. तिला व्यवस्थित कळले की मला काय दिसतंय ते.
झटकन दीदीने उजवा हात सोडून पदर सावरायचा प्रयत्न केला तर बाटली डगमगली. घाईने बाटली पकडली तर पदर परत ढळला. परत तो क्षण, दोन क्षणाची नजरानजर. शेवटी हसून मी म्हणालो, अगं राहू दे, सोड बाटली. दोघांनाही खऱ्या परिस्थितीची आणि हातातल्या कामाची जाणीव झाली. तसे आता सरळ होत थोडेसे स्मितहास्य करत कशीबशी शांत उभी होती. आपल्याकडे जमेल तितके हा बघतोय या परिस्थितीची तिला कल्पना होती. मी दीदीला मदत केली आणि सरळ घरी निघून गेलो. पण या सुट्टीत दीदी भरपूर जवळ येत होती. प्रेमाने बोलत होती, येता जाता हसत बोलत होती. इतरही छोट्या छोट्या गोष्टी झाल्या. एका दिवशी मला तिने संध्याकाळी शेतातला हरभरा निसायला मदत करायला बोलवलं. महेश गावात आपल्या फंटूस मित्रांबरोबर बाहेर गावात बसलेला होता. मी पण तिथंच गप्पा करत रात्री उशिरापर्यंत आम्ही हा हा ही ही करत हरभरा निसत होतो. जमिनीवर गालीच्यावर बसून दीदीनं हातात एक मोठी चाळणी घेतली होती. त्यातूनच हरभरा आम्ही साफ करत होतो. पण मग महेश बाहेरून भटकून आला. महेश येताच घरचं वातावरण बदलून जायचं. दीदी एकतर महेशवर प्रचंड रागवत असे, एकतर आपलं काम करत एकदम शांत बसत असे. पण जेव्हा महेश आला तेव्हा दीदीनं त्याला चांगल्याच रागात बोलचाल केली. तो मात्र गप्प उभा. एकंदरीतच मला माझं तिच्याबद्दल असलेल्या ओढीला, प्रेमाला तिची मूक मंजुरी दिसत होती. तीन चार दिवस परत असेच गेले. मी इकडून तिकडून काहीतरी नवीन विषय चर्चेसाठी काढून दररोज दीदीच्या घरी येणं जाणं करायचो. तसं मी गेलो की एरवी ती माझ्याशी गप्पा मारायची आणि मी नाही गेलो तर घरातील कामं आणि अभ्यास करायची. त्या दिवशी मी सकाळीच स्वाती दीदीच्या घरी गेलो होतो. आईने काहीतरी तर काम सांगितलं होतं. मी गेलो तर स्वातीने माझ्या हातात एक लिफाफा दिला. वाटलं चला आता मला पुढाकार घ्यायची गरज नाही, समोरूनच परवानगी मिळाली. आणि मनातल्या मनात बोलत मी तो लिफाफा घेतला. स्वाती दीदी माझ्याकडे पाहत होती. लिफाफा उघडला तर त्यात काय, आमच्या एका नातेवाईकाच्या घरी मुलीचं लग्न होतं. म्हणाली, आईबाबांना दाखव, आपण सर्व जाऊ लग्नाला. माझ्या स्वप्नांचा इथं चकणाचूर झाला होता. पण संधी ही होती लग्नाची. लग्न चार दिवसावरच होतं आणि आईबाबा तर काही कारणास्तव लग्नाला येऊ शकले नाही. त्यामुळे मी, दीदी, महेश आणि गावातील आमचे काही नातेवाईक एवढे लोक होते. म्हणून मग आम्हाला गाडी सांगावी लागली. मी सकाळीच तयारी करून गाडीजवळ जाऊन उभा झालो. समोरून दीदी आणि महेश आणि त्या दोघांच्या मध्ये बसून त्यांचा मुलगा आले आणि गावातले लोक, म्हातारे सगळेच होते.
आज दीदी हिरव्या रंगाची छान साडी घालून आली होती. अंगावर चेपून बसलेली साडी आणि लाल काटचे ब्लाऊज, कशी एवढी सुंदर वाटत होती. मला हातातली बॅग आणि पोरगं सांभाळत दोघे आमच्या जवळ आले. गाडी गच्च लोकांनी भरून कधीच उभी होती. आता आली का पंचायत. मग सुकडा असल्याने महेश समोरच्या सीटवर गिअरच्या दोन साईडला पाय टाकून बसतात ना, तिथे बसला. त्याने त्याची बॅग थैली माझ्या बाजूच्या बॅग थै बॅगवर फेकली आणि एव्हाना गाढ झोपलेल्या पोराला कडेवर ठेवून बसला. पण दीदी कुठे मावेना. गाडीत गर्दी होतीच तेवढी. सगळे विचारात होते आणि कोण सरकेल, ती कुठे बसेल हा विचार. पण मला माहीत होतं कुठं बसणार, म्हणून मी गेटजवळ आधीच बसलो होतो. शेवटी दीदी हसत म्हणाली, असू द्या असू द्या, मी बसते. ती मिश्किलपणे हसत होती. गाडी इतकी जॅम पॅक मागे पुढे भरली होती की असा निर्णय अनिवार्यच होता. झटकन दरवाजा उघडून ती आता तर आली. मी सरकून जमेल तितका बाजूला झालो आणि ती मला पुढे करत आत ढकलून बसली. जसं रिक्षात तीन लोकांऐवजी चार लोक बसतात ना, सेम तसंच. मला तर मनाला गुदगुल्या झाल्या, पण खरोखरच जागा नसल्याने ती काही त्या छोट्या जाग्यात मावेना आणि गाडीचा दरवाजा बंद होईना. परिस्थिती समजून दीदी माझ्या पायावर बसली, कारण त्याशिवाय गाडीचे गेट बंद होणार नाही. एवढी गर्दी होती. आणि गाडी निघाली. सकाळच्या सूर्याच्या त्या उबदार तिरक्या किरणांमध्ये तिचे ते काजळ घातलेले मोठे मोठे डोळे, डोळ्यांच्या गर्द पापण्या मी डोळ्यांनी बघत होतो. माझ्या पोटात खड्डाच पडला. प्रेमात पडावं असे ते रूप. मी तिला मागून बघतच बसलो. दीदीने आज केसवर अंबाड्यात बांधलेले, त्यामुळे मला तिची मान, त्यावरची उन्हात चमकणारी सोनेरी किरण अशी मला जवळून दिसत होती. इतक्यात गाडीने वेग घेतला. झाडे पटापट मागे पडू लागली. शहर सोडताच रस्त्यातले खड्डे का खड्ड्यातले रस्ते, कधी कधी चुकवत तर कधी गड्ड्यातून गाडी निघाली. गाडीबरोबर आतले लोक पण आदळत होते. दीदी बिचारी सारखी वर खाली वर खाली होत होती. एक दोनदा तर तिचे गुडघेच समोरच्या सीटला लागले. मित्रांनो, गाडीमध्ये किती गर्दी असेल याचा तुम्हीच अंदाजा लावा. गाडी वेगाने धावत होती. झपाझप झाडे मागे जात होती, कारण ड्रायव्हर पण एवढ्या गर्दीत वैतागला होता, म्हणून तो होईल तेवढी गाडी पळवत होता. खिडकीतून थंड वारा तोंडावर घेत आणि मनातले विचार मनातच ठेवत मी बसून होतो. मिनटे, दोन मिनटे, पाच मिनटे, काहीच झाली नाही. दीदी आता सरळ समोर बघत होती आणि मी खिडकीबाहेर. एक विचित्र शांतता माझ्या मनात. काय दिवसने बघत होतो आणि काय झाले. पण मग काय, मी माझ्या हाताची करामत दाखवणं सुरू केली.
तरी पण दीदी शांत समोर बघत होती, जसं की सगळं नॉर्मल आहे. मला थोडी हिंमत मिळाली आणि मग पूर्ण आत्मविश्वासाने मी हाताची दिशा बदलली. तसे दीदीने लगेच माझे हात पकडले व मागे वळून हसून बघितलं. दीदीकडून कसल्याही प्रकारची तक्रार नव्हती. ते तर अशी बघत होती जसं तिला हे हवं हवंसं होतं. पुढच्या मोठ्या खड्ड्यांच्या वेळी अचानक ती परत उठली आणि धक्क्याचं निमित्त करत आता ती मुद्दामून सरळ मागे सरकून बसली. बघत मात्र समोरच होती. अरे, तिला माहीत आहे ना, तरी पण मस्करी करते का? तिला आवडला तो स्पर्श. मस्करी कशाला करेल अशी, मगाशी अचानक असं झाल्याने दचकली असणार, असाच विचार. पण मी खिडकीबाहेरची नजर काही हलवली नाही. पण आजूबाजूला लोक असल्याने मला जास्त संधी मिळाली नाही. मी खुश होतो. संधी नाही तर मंजुरी मिळालेली होती. पण माझा छोटा राजा ऐकायला तयार नव्हता. मी कसंबसं त्याला समजावलं. थोड्याच वेळात गाडीने सुद्धा प्रवास थांबवत आम्हाला आमच्या ठिकाणावर पोचवलं. सगळे खाली उतरले. दीदी माझ्याकडे एवढं पाहत होती काय सांगू मित्रांनो. मग मीच दीदीच्या बॅग उचलून त्यांना आत सोडलं. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. पण संध्याकाळी निघताना एक विचित्र प्रसंग घडला. तो म्हणजे असा की लग्न घरच्यांनी महेशला थांबवून घेतलं. आता नातेवाईक आहे म्हटलं तर कसं येऊ देणार. त्यांनी स्वाती दीदीलाही थांबायचा आग्रह केला, पण माझ्याकडे पाहत तिने वेगवेगळे कारण सांगत मुक्कामी राहायचं टाळलं. पण महेशला राहायला परवानगी दिली. गाडीजवळ आलो तर ड्रायव्हर गाढ झोपलेला होता. मी त्याला जागं केलं. आधीसारखी सगळी गाडी गर्दीत दाटली आणि सगळे लोक, दीदी पण सगळे आधी सारखे बसले आणि गाडी निघाली. दीदी पण लग्नात फिरून थकली असणार म्हणून तिला डुलक्या येत होत्या आणि माझ्या हाताची करामत मी दाखवतच होतो. बघता बघता आम्ही परतलो. गाडीवाल्याने आमच्या घराजवळ गाडी थांबवली. दीदी आणि मुलं व मी आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि गाडीतील आमचं सामान थैल्या बॅगसुद्धा बाहेर काढल्या. स्वाती दीदी म्हणाली, बॅग घेऊन सरळ माझ्या घरी जाऊ, तू पण आज तिथंच थांब ना. खरं तर माझी पण इच्छा होती, तरी पण मी नाही म्हटलं. का, काय प्रॉब्लेम आहे? दीदीनं आता रागात विचारलं. पण रागात काय दिसत होती दीदी, असं वाटत होतं की आत्ताच युद्ध सुरू करावं. पण आम्ही दोघं रस्त्यावर उभे राहून ही चर्चा करत होतो, म्हणून मी सांभाळून घेतलं. तसं नाही दीदी, पण घरी आईला माहीत झालं तर ती ओरडेन, मी म्हणालो. त्यावर दीदी म्हणाली, अरे आपण आलोय परत हे माहिती आहे का तुझ्या आईला? तू का घाबरतोस, मी आहे ना.
मी पण नकार द्यायच्या परिस्थितीत नव्हतो. मग काय, एक बॅग उचलून खांद्यावर टाकून एक बॅग हातात घेतली. दीदीनं मुलाला उचलून घेतलं आणि आम्ही दीदीच्या घरी आलो. बॅग ठेवून दीदी म्हणाली, तू हातपाय धुवून घे, मी आपल्याला जेवण बनवते. मी हं म्हणून हातपाय न धुता सरळ अंघोळ केली, कारण दिवसभराच्या घामामुळे अंगाचा वास येत होता. आणि सोबत जेवायला बसलो. दीदी अगदी माझ्या जवळ बसून जेवत होती आणि मला भरवतही होती. मी अधूनमधून चाळे करायचो तर रागवायची, म्हणायची, थांब की आता, मी काय कुठं पळून चालले का? जेवण झालं, दीदी मुलाला झोपवायला गेली. मी आपला हॉलमध्ये टी व्ही बघत बसलो. थोड्याच वेळाने दीदी पण मुलांना झोपी घालून हॉलमध्ये टी व्ही बघायला आली आणि माझ्या हातातून रिमोट हिसकावून घेत म्हणाली, आण दे रे रिमोट इकडे, माझं सिरियल पवित्र रिश्ता आता लागणार आहे. आणि ते सिरियल लावून बघायला सुरुवात केली. थोडा वेळ दीदी भयंकर गंभीरपणाने टी व्ही सिरियल बघत होती. मग हळूहळू आमचं संभाषण चालू झालं. बोलता बोलता दीदी म्हणाली, अरे रोहित, तू गाडीमध्ये नेमकं काय करत होतास? मी तर थक्कच झालो. आता काय बोलावं मला काही कळत नव्हतं. मी घाबरलो होतो. अचानकच मधी हा विषय दीदी म्हणाली, अरे अरे घाबरू नकोस, मी तर असंच विचारलं माझ्या लाडक्या भावाला, पण लोकांनी बघितलं असतं तर? माझ्या जीवात जीव आला. क्षणाचाही विलंब न करता मी दीदीला जवळ ओढलं आणि घट्ट मिठी मारली आणि तिच्या ओठांवर माझे थरथरते ओठ ठेवून चुंबन घ्यायला लागलो. ती पण मला चुंबन घेत होती, पण माझ्या वागण्यावरून तिला कळलं की मी नवीन खिलाडी आहे. यापूर्वी मी एकही मॅच खेळली नाही. माझे हातपाय थरथरत होते. तिनं माझी परिस्थिती समजून घेतली आणि म्हणाली, घाबरू नकोस, शांत हो आणि मी जसं ज्या प्रकारे सांगते तसं कर. मी पण दीदीच्या निर्देशनास हुबेहूब पालन केलं. रात्रभर दीदी मला मार्गदर्शन करत होती आणि मी पण तिने जसं जसं सांगत होती त्याप्रमाणे पुढे कार्यवाही करत होतो. सगळं आटोपून मला उद्या सकाळी घरी जायचं होतं. मी थकलो होतो म्हणून मला लवकर झोप लागली आणि निवांतपणे झोप लागली. सकाळी उठून मी दात घासत होतो. मग मी पण अंघोळ करून घरी जाण्याची तयारी करत होतो. दीदीची एरवी नजर माझ्याकडे होतीच. तेवढ्यात दीदी माझी बॅग भरून द्यायला आली. माझा तर घरी जाण्याचा विचार नव्हता, पण कसं सांगू, कोणाला सांगू असं झालं होतं. पण दीदी काही वेळात स्वतःच म्हणाली, अरे घरी जा, पण मी काय म्हणतोय ते लक्षात ठेव. महेशला अजून दोन दिवस लग्नात आणि घरी आल्यावरही चार दिवस शेतात जावं लागेल. आमच्याकडे लोड शेडिंगमुळे रात्रीची लाईट आहे ना, मग तुला रोज रात्री दिवसा येऊन शिकायचं आहे जे मी शिकवेल. घ्या, झाली का आता पंचायत? दीदीने तर मला सरळ एका आठवड्याचा टाइम टेबल दिला.
पण काहीही म्हणा, मी दीदीला आतापर्यंत कधीही एवढी खुश पाहिली नव्हती. महेशची कमी कुठंतरी एवढ्या वर्षांनी मी कमी केली असणार. आणि घराजवळ घराच्या दोन घर मागे घर असल्यावर दीदीलाही काही टेन्शन नव्हतं. मित्रांनो, आजसाठी एवढंच. बाकीची कथा आता दुसऱ्या भागात सांगेन की ट्रेनमध्ये स्वाती आणि परत तिच्या काकीसोबत नेमकं काय घडलं तेही खूप इंटरेस्टिंग आहे. धावत्या ट्रेनमध्ये ते जाणून घेण्यासाठी खाली कमेंटमध्ये लिहा ट्रेन दोन, आणि व्हिडिओसाठी एक लाईक तर बनतोच. आणि एवढं सगळं भावासाठी करताय तर मग एक जोरदार क्लिक त्या सबस्क्राईबच्या तिथंही करा. चला मग परत भेटू अशाच एका नवीन कथेत. बहुत.